हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज सोमवार आहे आणि आज सकाळीच मी लवकर उठली होती. ॲक्च्युली आज 1 तारीख आहे आणि मला रात्रभरमध्ये तसं झोपच नाही आली. खरं सांगायचं झालं तर मला रात्रभर झोप नाही आली. मी असा विचार केला की आज उद्या 1 तारीख आहे, तर उद्या आपल्याला जायचं आहे मुलाकडे भेटायला वगैरे, उद्या काहीतरी होईल, वकील काहीतरी करतील, काहीतरी होईल. म्हणजे असं नाही का, आईची माया कशी असते, आईला एक असतं ना आईला की आज काहीतरी होईल, माझा मुलगा आज येईल घरी. तर तेच सगळं मला त्याच्यामुळे मला झोपच येत नाही. पहिली गोष्ट, मी 15-20 दिवस झाले मला रात्रभर अशी झोपच नाही आलेली. सारखं असं विचार विचार खूप विचार. बघा इकडे लाडूची कशी मस्ती चालली झोळीमध्ये. हे बघ लाडो, लाडो ब <laughs> हे बघा तुम्हाला म्हणतीये ब अशी करते तुम्हाला. <laughs> ॲक्च्युली तिला सकाळी एवढं ताप आला, एवढं ताप आला सकाळी. मग तापाचं वगैरे औषध दिलं, कारण तिचे दोन्ही डोळे ना सुजले आहे आणि तिला ते डोळे आले म्हणतात ना, डोळे आले, तर ते डोळे आले त्याचा प्रकार झालेला आहे. तर तिचे दोन्ही डोळे सुजले आणि दोन्ही डोळे दुखत असल्यामुळे तिला ताप आला होता सकाळी. तर मी तिला तापाचं वगैरे औषध दिलं. तर आता थोडासा ताप कमी झाला आहे. मग मी तिला आंघोळ घातली आणि तिला आता झोळीत ठेवलं आहे आणि मी आता रेडी होणार आहे आणि मी जाणार आहे आता मुलाकडे.
तर सकाळचे 7 वाजले आहे आणि इथे शाळेची तयारी होत आहे. तर याला आंघोळ वगैरे घालून शाळेत पाठवण्याची तयारी होत आहे. एका मुलाची शाळा सकाळी असते व दुसऱ्या मुलाची शाळा दुपारी असते. तर आता याला शाळेत तयारी वगैरे करून ती शाळेत जाऊन सोडणार आहे.
असे असे नको, असे नको हात नेऊ. पूर्ण असे ताट ठेवायचे हात. हां, थोडे तिकडे हो. खाली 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 हात खाली टाकायचे. हां,
4, 5,
5. हां, गुडघे आणि डोकं फक्त खाली.
6,
परत वरती बघायचं. 7, 8, एक पाय पुढं, 9,
इथे याला सूर्यनमस्कार शिकवत आहे.
11, 11 उभं राहायचं. 11, 12, परत असं.
13 आता.
नाही, 12च राहायचं.
इथे माझा पण मुलगा शाळेसाठी ते तयार झाला आहे. ॲक्च्युली त्याची एक्झाम चालू आहे आणि आज त्याचा मॅथ्सचा पेपर आहे. अजून 2 पेपर बाकी आहे, तर तोही रेडी झाला आहे. दुपारचे 12 वाजले आहे आणि हे चालले आहे मुलाला शाळेत आणायला.
बाय. वेळ काढून कशी तरी बँकेत आले. अकाउंट बंद आहे, 1 वर्ष झालं माझं आणि नेमकी बँक पण बंद आज. आता परत उद्या यायला लागेल. आता चला.
खूप ऊन असल्यामुळे ना मी रिक्षा केली आहे. इतकं ऊन आहे ना, उन्हात सहन नाही.
बँकेतून निघून मुलाला भेटून तसेच मी घरी निघाले आहे.
Pack, family pack butterscotch.
family दारू बिरू नाही आणली ना? बटरस्कॉच फॅमिली पॅक म्हणलंय, म्हणलं फॅमिलीला पण पाचतो काय हा दारू. हे आईस्क्रीमचं फॅमिली पॅक आहे, समजलं का? हे एक बेवडे आहे आमच्याकडे, हे दुसरे बेवडे.
मी बेवडा नाही, मी नाही बेवडा. थांबा ना, थांबा ना.
हे पण बेवडे बरं का, हे यांचे जोडीदार बेवडे आहे दुसरे.
थांबा जरा. खास आहे म्हणा, खास दोस्त, एकदम खास.
चला आपण फॅमिली पॅक पिऊ.
खास खासम खास.
बघा लाडो ना देवाची पूजा करतीये. जय श्रीराम. हा बोलो. एक मिनिट. हा बोल आता, बोल. अरे बाबा,
रात्रीचे 10 वाजता ही देवाजवळ जाऊन आपलं बसली पूजा करत, काय काय बोलती बघा.
हो, त्याला पण बोलती जय श्रीराम बोल.
बाप काय म्हणा.
हा काय बोलतो बघा.
म्हणजे मला एक असं प्रॉब्लेम आहे की मम्मी तू एवढी गोरी आहे, मी कसं काय एवढं काळा वाटतं यार. काय पाहिजे तुम्हीच पाहिजे यार, म्हणजे किती गोरी आहे ती मम्मी. वाटत नाही यार मम्मी अशी तू खरं कस काय एवढी गोरी बरं,
नाही तो म्हणतो मम्मी तू किती गोरी आहे काय, आणि मी कसं काय काळा.
आणि मी किती काळा वाटत.
आता हा काळा आहे का गोराच आहे ना हा?
अबे नाही ग, किती गोरी दिसती पाय, तुम्हीच पाय, तुम्हीच पाय एकदा.
मला असे प्रश्न करतोय
नाही नाही तुम्हीच पाय एकदा आता. हे पाय इथं लावा नाही, पाय आपण नीट पाहता, एकदम नीट पाय.
कोण गोर आहे.
फार लाईट असून तरी किती काळा दिसतोय काय यार.
तो म्हणतो मम्मी मला तू वाटतच नाही माझी मम्मी आहे. असं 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 कुठं होईल का, पण मीच तुझी मम्मी आहे.
हा ग मस्त आहे.
मीच तुझी मम्मी आहे, हाय की नाही?
हो आहे ना.
का प्रूफ देऊ का आता याला?
आता प्रूफच काय,
तिथे दवाखान्यामध्ये जिथे डिलिव्हरी झाली तिथे प्रूफ देऊ का तुला?
चला चला ए चला चला, नाही नाही चला चला चला.
हा मी ना थोडं आईची ना मस्करी करत असते काय. मी इकडं आले का माझ्या आईला टाइमपास होतो, मग माझ्या आई आजारी नाही पडत. माझी भावाची बायको म्हणते अहो ताई तुम्ही आल्यापासून आई एकदा पण आजारी नाही पडल्या. म्हणलं काय बोलती. ते तू माझ्याबरोबर चल, ती नाही येत, तिला इथं सवय झालेली ना, करमते इकडं गावाकडं, त्याच्यामुळे ती माझ्याबरोबर येत नाही. तिला मी खूप बोलते तू चल गं आई माझ्याबरोबर, चल गं आई, आई काही येत नाही. हां तेच आता पहा आता, तर जसं माझ्याकडे जर आली थोडी तब्येत चांगली होईल, तिला चांगला दवाखाना करल, चांगलं खाऊ पिऊ घालल, पण ऐकल तेव्हा ना, नाही ऐकत.
येते ना बाई चांगली.
काही येत नाही, तू अशीच बोलती येते येते, येत नाही आणि काही नाही. किती वेळा तुला चल बोलते तरी येत नाही माझ्याबरोबर, आणि तुला बोलला का तुला राग येतो.
तू आता मी जाणार आहे ना माझ्याबरोबर, चल बरं तू, चल तू माझ्याबरोबर, बॅग भरून ठेव आणि चल माझ्याबरोबर.
हा चल.
बघते तू कशी येत नाही आता. आता हिला घेऊन जाते मी माझ्याबरोबर आईला थोडा आराम करायला. आराम तसं तिला इथं पण आहे, माझ्या भावाची बायको काम वगैरे सगळं करते, तसं तिला आराम इथं पण आहे. पण जरासं थोडंसं चेंज होईल वातावरण, थोडंसं तिला बरं वाटन, जरा जावा लेकीकडं. अजिबात लेकीचं काय घेणं देणं नाही आहे आईला, हो की नाही? आता बोल की, आता काही नाही बोलायची.
काय बोलू?
येणार आहे ना माझ्याबरोबर तू?
हा येते ना.
बरं बघा, मी जाताना तुम्हाला व्हिडिओ टाकन बरं का. बघा येते का नाही माझ्याबरोबर, तुम्हाला दाखवते मी जाताना. हां ठीक आहे. कुठं जायचं आहे तुला? कुठं जायचं आहे? वरती जायचं आहे?
किसके पास जाना है आपको?
चला वरती जाऊ, वरती चला. वरती बाबा पण झोपले आहेत ना.
श्रवणकडे चालले, मामाकडे.
बाबा कुठे झोपतात? वरती झोपतात. आमचे दादा आहे ना, आमचे दादा वरती झोपतात.
श्रवण काय?
चला तुम्हाला वरती दाखवते मी. चला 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 चला. आमची भाऊ भाऊजाई यांची रूम वरती आहे. चला तुम्हाला दादा पण दाखवते, आमचे दादांची जागा दाखवते कुठे झोपतात. हे बघा आमचे दादा कुठे झोपतात बघा वरती, इथं झोपतात आमचे दादा.
आवाज दो मामा, मामा को आवाज दो,
आणि इकडे ह्या रूममध्ये
आवाज दो मामा को आवाज दो.
बुवा <laughs> ती म्हटली श्रवणकडे जायचंय मला, श्रवणकडं.
बुआ आवाज दो. देखो देखो, दरवाजा खोला, देखो दरवाजा खोला, देखो.
ही त्यांची रूम आहे,
जाओ मामा के पास बैठो पहले, मामा के पास बैठो.
घेतले का?
ए श्रवण, श्रवण तुला बोलत होती खाली. श्रवण श्रवण करत होती.
ही रूम आहे त्यांची. हे बघा इकडे बाल्कनी आहे. हे बघा ही आमची वरची बाल्कनी आहे. आणि हे बघा बाल्कनीमधून सगळं दिसतं बघा रोड हा. हे मी वरती आले आहे. वरती बघा तिकडे दादांची रूम आहे, भावाची बायकोची रूम आहे. आणि इथे बाल्कनी आहे आमची. <laughs> पूर्ण घर दाखवलं आज मी तुम्हाला. हां, हा वरती हॉल आणि तिथे दादा झोपलेत. ते बघा दिसले का, तिथे दादा झोपतात. इथे बाल्कनी, इथे एक बाथरूम आहे, इथे बाथरूम आहे आणि खाली एक बाथरूम आहे. हा मोठा झाला ना, मोठा म्हणजे चांगला शिकला वगैरे काही, तर मला असं वाटतच नाही हा मला सांभाळेल म्हणून. मी त्याला असं नेहमी बोलते, पण काय माहिती मला असं वाटतच नाही तुम्हाला सांभाळशील.
काही बोलती नाही, काही बोलते, काही बोलते. तसं वाटतं, तसं होणार नाही मम्मी काही. मी म्हणतो ना काही नाही होणार आहे.
नाही
काही वाटते हिला कधी काही वाटतं.
काय माहिती असं वाटतं मला.
हा काही पण तसं काही नाही गप, तसं काही नाही.
नाही खरं का?
हो ना.
बघा व्हिडिओ, या व्हिडिओ राहील हा.
हा व्हिडिओ राहील हे लक्षात ठेव तू. हा आत्ता हा इकडे ये. आत्ता हा किती वर्षाचा आहे तू?
15.
15. हा जेव्हा मोठा होईल ना, मोठा म्हणजे तरी 30-40 वर्षाचा होईल, तेव्हा आता मी तर म्हातारी होईन ना, मी तर म्हातारी होईन ना, तेव्हा हेच शब्द तुझे ह्या चॅनलवर असणार आहे आणि तुम्ही सगळे याला विचारणार आहे की तुझी आई कुठे आहे, आईला जीव लावतो का नाही.
अजून 10 वर्ष. अगं मम्मी
काय प्रूफ आहे माझ्याकडं. आता सांभाळशील का नाही मला?
सांभाळीन मम्मी मी तुला. तसं काय आहे, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. नाही आहे, मी आहे, सांभाळीन मी.
हा खरंच का? खरं नाही वाटत मला.
हो. ती डोक्याला हात लावून बसली पाहिजे, ती डोक्याला हात लावून बसली पाहिजे.
ती आई बघा माझी तिकडं म्हणते तू काय विचारते त्याला. म्हटलं अगं आई आम्ही दोघं टाइमपास करतोय.
टाइमपास करते तसं टाइमपास तर नाही पण
हो की नाही? आम्ही टाइमपास करतोय दोघं जण. <laughs> तो तर मला सांभाळायला माझा लेकरू आहे माहिती आहे का. तो मोठा जो आहे ना तो आतमध्ये जेलमध्ये, तुला आगाव आहे, थोडासा आगाव झालाय तो, म्हणजे आत्ता झालाय तो आगाव.
सांभाळेन मी.
तो पण खूप चांगला आहे, पण हा जास्त चांगला आहे माझा हा पोरगा. हे लेकरू माझं लहान आहे ना, हे लय गरीब लेकरू आहे माझं.
हो.
आणि ते पण गरीब आहे हो बिचारा, तो पण मोठा पण माझा गरीब आहे. हां, पण आता कसं पोरांच्या नादाने तो जरा आगाव झाला. आता त्याला बघते घरी आल्यावर, तो घरी आला का तुम्हाला दाखवते मोठा. ठीक आहे.
तर तुम्हाला आजचा छोटासा vlog कसा आवडला माझ्या मम्मीला कमेंट करून सांगा.
<laughs> कसा आवडला नाही, कसा वाटला?
असं म्हणजे आता काय झालं
<laughs>
मम्मी, खरं सांगून माझी लय फाटते माहिती का अशी व्हिडिओ बनवताना. समज ना मम्मी लय फाटते माहिती का. आता परत परत न्यू व्हिडिओ घे चल.
नाही नाही, आता तू याच्यातच बोल.
ए नको नको बाबा, ह्याच्यात नको, ह्याच्यात नको, नको मम्मी नको, हे नको टाकू.
आता मी हे टाकणार आहे.
अगं चुकलं माझं, पण लोक हसतील, हसतील लोक, नको नको.
<laughs> बोल ना आता, बोल.
तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला मम्मीला कमेंट करून सांगा.
हा. हा.
ओके पाय आता कट कर तू, हे कट कर.
हा. त्याला म्हटलं, मी त्याला म्हटलं व्हिडिओचं आहे ना तू शेवट टाक आणि म्हण. मी त्याला शिकवलं अगोदर, तर तो काय म्हणतो आजचा vlog तुम्हाला कसा आवडला मला.
अरे राहून दे आता,
काय चला मग, चुकलं का?
चुकलं बाई मग
सॉरी म्हण सगळ्यांना, सगळ्यांना म्हण sorry.
काय. Sorry sorry Sorry,
हा चल बाय बोल. बाय बोलते तर का?
bye.
Bye <laughs>
नाही बाय बोलते नाही, मला नाही येत बाय बोलता, मला बाय बोलता नाही येत. जाऊन दे, bye bye bye.
bye bye bye.